Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज आपल्या सर्वांचे लाडके जे दानशूर म्हणून या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत रामशेठ ठाकूर साहेब, त्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आजच नाही तर मी बऱ्याच वर्षापासून आपल्या या झोपडपट्टीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात. बरेच लोक, काही लोक जे आहेत मोठी लोक, म्हणजे जशी रामशेठ साहेबांपेक्षा कोण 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 मोठे आहेत, ते स्वतः हॉटेलमध्ये करत असतात, पण आपले साहेब कधीच हॉटेलमध्ये का त्यांचा वाढदिवस साजरा करत नाही. मग आज मी आम्ही दरवर्षीप्रमाणे तेच ठरवतो का आपले जे जे सर्व गरीब आहेत, गरजू आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण हा केक कापावं, लहान मुलांना केक खायला द्यावं किंवा खाऊ खा वाटप करावं, अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम करत असतो. आपल्या सर्वांच्या लाडके प्रशांतदादा ठाकूर यांचा सुद्धा वाढदिवस असतो. त्यांचा वाढदिवस आपल्याला तुम्हाला तर माहितीच आहे सर्वांना. म्हणजे दानशूर म्हणून त्यांनी एक कॅम्प लावला जातो आपल्या सी के टी कॉलेजला, त्यावेळेला पण लोकांची गर्दी असते. आज ह्या ठिकाणी सर्व गरज आपल्या ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले रामशेठ ठाकूर साहेब कुठलाही कधीही त्यांना आवाज द्या, कुठलाही काम घेऊन जा, कधीच नाही म्हणत नाही. मग कोणाला शाळेसाठी फी कमी करायची असेल, कोणाला पैसे द्यायचे झाले तर लगेच ताबडतोब ते मदत करत असतात शाळेसाठी. आणि आपली कामं तर माहितीच आहेत, प्रत्येकजण बोलतोय का आपल्या खांदा कॉलनी असू दे, नवीन पनवेल असू दे, कामोठा असू दे, नवीन पनवेल असू दे, ह्या ठिकाणी कामं झालेली आहेत, ते आपले प्रशांतदादा ठाकूर हे करत असतात. म्हणून आज ह्या ठिकाणी मी खरंच आपल्या सर्वांच्या वतीने आपले रामशेठ ठाकूर साहेबांना चांगलं म्हणजे एक म्हणजे बोलायचा चांगला दिवस आहे. आम्ही आज ह्या ठिकाणी वेळ झाला आम्हाला, आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम घेतोय, कार्यक्रमाला जातोय म्हणून उशीर झाला आहे. पण उशीर की नाही हो, पण आम्ही कधीच विसरणार नाही, कारण ही झोपडपट्टी नाही आहे, हे सर्व माझं घर आहे आणि हे माझे भाऊबंधू आहेत, त्यासाठी मी या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी केक कापलेला आहे, लहान मुलांना सर्वांना खाऊ वाटप केलेलं आहे. असंच आपल्या सर्व सर्वांचे लाडके रामशेठ ठाकूर साहेब यांना आशीर्वाद द्यावं सर्वांना मी अशी विनंती करते आणि त्यांना आपला आशीर्वाद आहे, कारण आपण त्यांचा आशीर्वाद घेतोय, आपण त्यांना देत नाही. हे आशीर्वाद आपल्याला त्यांचाच लाभलेला आहे. म्हणून आज मी या ठिकाणी उभं राहून तुमच्या दोन शब्द तुमच्यासमोर बोलत आहे. जास्त काय बोलणार नाही, कारण का सर्व मुलांना वाटलं आज चांगलाच दिवस होता म्हणून आज आम्ही मी काही इथे भाषण करायला आलो नाही. दरवर्षाप्रमाणे आपण जसं केक कापतो, खाऊ वाटप करतो, म्हणून आज आपले सर्वांचे लाडके भीमराव दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत, माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर उपस्थित आहेत, त्यासाठी मी सर्वांचं अभिनंदन करते, त्यांचा आभार मानते आणि दोन शब्द थांबवते.